पोर्शे अपघातासंदर्भात पुढची बातमी. पोर्शे अपघाताचा आरोपी जामिनावर सुटलेला आहे. अल्पवयीन आरोपी वेदांतला उच्च न्यायालयाकडून जामीन देण्यात आलेला आहे. अल्पवयीन आरोपीला आता नातलगांच्या ताब्यात दिलं जाणार आहे. पोर्शे अपघात प्रकरणामधील अल्पवयीन आरोपी आता जामिनावर सुटलेला आहे. त्याला बाल सुधार गृहातून बाहेर काढण्यात येत आहे. तर आपण आपल्या प्रतिनिधी तेजल नागरे यांच्याकडे जातोय. तेजल, या प्रकरणी न्यायालयामध्ये काय घडलं?
जान्हवी, जर आधीपासूनच आपण सगळं बघितलं असेल न्यायालयीन प्रक्रिया तर ही खूप गुंतागुंतीची आहे. सर्वप्रथम अपघात झाला, अपघात घडल्यानंतर अवघ्या काही तासांमध्येच वेदांतला जामीन मिळाला. हा जामीन मिळाल्यानंतर लोकांनी मात्र संताप व्यक्त केला. इतक्या मोठ्या प्रकरणामध्ये या मुलाला जामीन मिळतोच कसा, असा सवाल उपस्थित करत त्यांनी प्रशासनाला धारेवर धरलं.
जी
मग त्यानंतर वेदांतला पुन्हा अटक करण्यात आली, न्यायालयीन प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आणि आता जर आपण पाहिलं तर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला पुन्हा एकदा जामीन मंजूर केलेला आहे.
जी
दरम्यान ही जी न्यायालयीन प्रक्रिया आहे यावर आता चर्चा सुरू झालेली आहे की हे खरं तर अन्यायपूर्ण आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. जान्हवी.
जी जी धन्यवाद तेजल, तुम्ही दिलेल्या या माहिती संदर्भात. पुण्यातील पोर्शे अपघातातील अल्पवयीन आरोपी वेदांतला जामीन मिळालेला आहे.